नमस्कार मित्रांनो, तुमचं आज एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर अजून एक व्हिडिओमध्ये तर आज बघणार आहे i ten, grand i ten. ती गाडी पेट्रोलमध्ये आहे प्युअर. तर विषय असा आहे याचा की लय दिवस थांबूनच असते. तर कवा पण ह्या गाडीमध्ये कशी काळजी घ्यायची पेट्रोल गाडीला, पेट्रोल गाडीला कसा असा प्रॉब्लेम येत नसतो प्युअर पेट्रोल. कवा पण आता गाडीमध्ये बसलो आपण, इग्निशन ऑन करायचा. इग्निशन ऑन केलं गेलं डायरेक्ट सेल्फ नाही द्यायचा गाडींना, कारण फ्युल मोटर जी असते आपली गाडीतली ते चालू व्हायला एक तीन चार तरी सेकंद घेते. त्याच्यामध्ये पुन्हा पेट्रोल येणार आणि पेट्रोल ते पुढे इंधनाला सप्लाय करणार. मग एक चार पाच सेकंद झाल्यानंतर एक मिनिमम दहा सेकंद तरी देत जावा तुम्ही गाडी थांबली तिकडे. मग डायरेक्ट क्लच दाबून ब्रेकवर पाय ठेवायचा आणि मग सेल्फ मारायचा, गाडी झाली चालू. अशा प्रकारे मग बघून घ्यायचं गाडीत कोणती चेक लाईट येते का नाही, कारण उंदराने जर वायरिंग बेरिंग कातरली असली तर इथं तुम्हाला शो करून टाकन. आता हँडब्रेक आणि सीट बेल्टचीच येते, बाकी काय नाही, सगळं प्रॉपर मेंटेन आहे गाडी. गाडी पण व्यवस्थित चाललेली आहे. त्रेसष्ट हजार नऊशे नाही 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 ती किलोमीटर आहे. खाली एक लाख दहा हजार आठशे सदतीस. तर मित्रांनो आता दाखवतो तुम्हाला पिकअप हिचा. फोर्थ गिअर, काय करू, ट्रॅफिकचा एरिया हाय. चौथ्याच गिअरमध्ये आहे. पिकअप एकदम खतरनाक आहे. खरंच तुम्ही i ten एकदा चालून बघा, मग तुम्हाला फील येईल. Swift lovers type two two three कमेंटमध्ये सांगा.